नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता कृषिधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सर आपले सर स्वागत करतो. आपण आज पाहणार आहोत की औषध कसं कालवायचं किंवा पंपामधील औषध पा वतल्यानंतर कसं हलवलं पाहिजे, त्यासाठी आपण जुगाड बघणार आहोत. तर त्या जुगाडामध्ये काय नाही, आपण सोपं आहे. तर चला तर पाहूया मग आपण ते जुगाड कसं बनवलं आहे. आणि पंपामधलं औषध हलवण्यासाठी हलवायचं, कारण कधी कधी फवारणी करताना काय होतं की आपण जे औषध फवारणी करतो तर कधी कधी रिझल्ट येत नाही, एका साईडला रिझल्ट येतो किंवा औषध व्यवस्थित पसरलं जात नाही किंवा पाण्यात मिसळलं जात नाही. तर चांगलं मिसळण्यासाठी आपण त्याला एक जुगाड बनवलं आहे. चला तर पाहूया मग. तुम्ही पाहू शकता समोर तुमच्या की आपण हा पंप पूर्ण भरून घेतलेला आहे, औषध पण कालवले त्यामध्ये, पण त्यात औषध पाहिजे तसं मिसळलेलं नाही. तुम्ही पाहू शकता पाणी एकदम फिकट कलरमध्ये आहे. तर ते जुगाड आपण जे बनवलंय ते एक सोपं आहे. एक लाकूड घेतले आपण, एक छोटीशी काठी घेतली आणि त्याला आपले एक जे रेग्युलर आपले औषध आणतो त्याचं एक डब्याचं झाकण घेतलं, त्याला त्याला छिद्र पडून त्याचं आपण फिट केलंय. सोपं आहे, सिम्पल आहे. तर काहीच करायचं नाही आपल्याला. प्लंजर म्हणून काम करतं, याला प्लंजर म्हणलं जातं. तर प्लंजरचं काम करतं. पाहू शकतो मी आता आत्ता सध्या लिक्विडचा कलर कसा आहे आपल्या पंपात भरलेल्या, आणि आता हलवल्यानंतर कसा होईल, चेंज होईल लगेच. हा डार्क होऊन जाईल एकदम. तर आपण फवारणी करताना हीच चूक करतो की औषध पंपात काढल्यानंतर ते मिसळले का नाही मिसळले हे पाहत नाही आपण आणि डायरेक्ट फवारणी करतो. तर त्याचा तोटा असा होतो की औषध एकदम तळाला जाऊन बसतं सगळं खाली, किंवा मग निम्या पंपात राहतं खाली, वरती मिसळत नाही. तर मग खालचं पंप जर संपत जाईल तर औषध खाली संपून जाईल, वरती नुसतं पाणी पाणी फवारलं तर म्हणजे निम्या प्लॉटमध्ये जे फवारणी निम्या पंपाचा आपल्याला रिझल्ट चांगला येईल आणि निम्यात रिझल्ट चांगला येणार नाही. तुम्ही फवारण्यानंतर पाहिलं असेल की आधीचा कलर आणि नंतरचा कलर किती बदल झाला. असं दोन तीन वेळा चांगलं हलवून घ्यायचं. एकदम सोपं सिंपल जुगाड आहे, काहीच नाही आपल्याला. बाटलीचं टोपण एक मोठा डब्बा असतो, टोपण त्याला बघ पडलं आणि काठी त्यामध्ये इन्सर्ट करून आपण प्लंजर बनवलं. एकदम सोपं हलवायला, जास्त टेन्शन नाही आणि रिझल्ट पण चांगला आहे ना आपल्या औषध फवारणीचा. बाकी व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.